आप्रा आप्रा गिरीश महाजन उद्धव ठाकरे राज ठाकरे बाबत काय म्हणाले मी व्यस्त असल्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार याबाबत मला काहीही माहित नाही दोन्ही नेत्यांशी मला फारसा काही संबंध नाही त्यामुळे मला माहित नाही त्यांच्या मनामध्ये काय आहे हा त्यांचा प्रश्न आहे गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांना दिलेला नोटिसीला खडसेंनी उत्तर दिलं का या प्रश्नावर ते म्हणाले एकनाथ खडसेंना मी नोटीस पाठवलेली आहे त्यामुळे नोटीसीच उत्तर त्यांना विचारा मी नोटीस दिली आहे त्यांनी आता उत्तर द्यावं ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणारे मला काहीच माहिती नाही मी दिवसभर लग्न एकत्र येणार आहे मला या संदर्भामध्ये काही माहिती नाही मी सकाळपासून लग्न होतं पन्नासशे वर लग्न होते त्यामुळे मला त्याचं एकत्र येणार आहे त्या मला काही माहिती आणि तसं दोन्ही नेत्यांची मला काही फार संबंध नाही आता तो, तो, तो त्यांचा प्रश्न आहे दोघांचा आपण काय सांगणार त्याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये काय आहे काय करणार काय करू शकतील मला या बाबतीमध्ये खरं काहीच माहिती नाही खडशनने तुम्ही दिलेला नोटीस दिलंय काय